3 वर्ष झाले.
4 वर्ष.
जिथे आपण पहिल्यांदा भेटलो.
का भेटलो?
<laughs> का भेटलो? तर हे वालंय मानेचं. हो हो, हेच नवीन.
माने नाही. माने माने पाणी नाही. Owner owner तिकडे.
<laughs> मम्मी झोमली नाही. <laughs> मम्मी होमली फूड असं आहे ते. Mummy homely. रडतय काय?
पप्पी नको घेऊ
रडतय?
जर पण आलं का?
अरे बास, मी पण इकडे बघितलं बघितलं किती काय झालं. याच्या एंट्रन्स मध्येच आपल्या एका मित्राने धनंजय चिक्कीज म्हणून स्टार्ट केलेलं आहे. तर मी त्यांचं नवीन स्टोअर पण तुम्हाला दाखवते. हाय मित्रांनो, नमस्कार, जय शिवराय. कसे आहात सगळे? आत्ता आहोत खंडाळा घाटाच्या इकडे, खंडाळ्यामध्ये आहोत. आणि आजीकडे अचानक निघायचा प्लॅन झाला, कारण की म्हणजे पुण्याला देहू रोडला मामा तिथे राहतात. सहज तिला भेटून आलो नाही बरेच दिवस आणि 2 दिवस सुट्टी होती. स्वप्नीलला एकच दिवस सुट्टी आहे, मला 2 दिवस सुट्ट्या आहेत, आज आणि उद्या. एप्रिल जस्ट स्टार्ट झाला आहे आणि इतकं जास्त घाणेरडं ऊन आहे. खूप खूप ऊन असं मारतंय अंगाला. आणि आम्ही पण दुपारचे 3 वाजलेत, मला वाटतं 4:30-5 तरी होतील पोचता पोचता. आणि आजच रात्री परत ऐरोलीला पण जायचं आहे, कारण की सकाळी स्वप्नीला ऑफिसला जायचं आहे आणि मला सुद्धा थोडी कामं आहेत. सो असं झालं आहे. आणि कसं वाटतंय की तिकडे तिकडे लास्ट तिकडे मी जे एक आहे पॉईंट, तो मी पुढे टाकेन. तिथे टपरी होती आणि तिथे आम्ही भेटायचो है ना?
का?
का म्हणजे?
का भेटायचं?
सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा आणि खूप शेअर करा. बाय. माणूस
किती वाजले?
हा?
तुला धबधब्याचा उगम स्थान. किती वर्षानंतर?
हा?
किती वर्षानंतर?
किती वर्षानंतर मला वाटतंय एक कधी आलो तो लास्ट टाइम? तुझ्या बर्थडेला आलेलो तेव्हा ना? ऑलमोस्ट 3 वर्ष झाले.
15 वर्ष, 3-4 4 वर्ष.
जिथे आपण पहिल्यांदा भेटलो.
का भेटलो?
<laughs> का भेटलो?
ते भेटलो पण.
खंडाळा घाट आहे.
माझा पॉइंट
पण
<laughs> मंकी पॉइंट भारी. तुझा पॉइंट आहे. तर हा आहे माझा पॉइंट. हा हा ना, हे जूनच्या सुरुवातीला बघ कसं भरून जाईल. एक पण टपरी नाही का दुकान नाही इकडे, तेव्हा बघ जागा राहणार नाही. एकच आहे.
एक पण नाही, एक आहे ना भेटली.
अरे गप रे, मेरे को किसी झगड़ा चाहिए. हाँ बेबी, टाइम तरी आहे फोटो काढण्यासारखा काय पण.
अरे माकड बाई, ए, प्रणिता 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 बसली प्रणिता.
ए गप्पा बस. स्वप्न दिसला ना सगळ्यांना?
मी नाही, तू होती, तू होती, तू अशी बसली होती.
स्वप्न स्वप्न दिसला ना? नाही नाही नाही, स्वप्न दिसला ना?
माकड तोंड तोंड बसली होती.
नाही नाही, स्वप्नील होता. ती खोपोली है ना?
कोण? हा घाट आहे
हा तिकडे तिथे ही ही खोपोली पूर्ण.
का? बोर्ड लावलाय.
अरे खोपोली आहे ती. येस. मला ना माझ्याशी भांडण्याची होत नाही. भांडते
माणसाचं तोंड पण पाहिजे तसं.
माणसाचं, मी बाई माणूस आहे.
माणूस आहे ना पुढे.
नाही.
इथे दुकान आहे ना, आपण बसलो.
हा माहित आहे, पदूच्या बर्थडेला.
काय तुझे नातेवाईक आलेले लगेच भेटायला काय?
<laughs> तुझे नातेवाईक होते सगळे. <laughs> कसे?
आणि आपली लगेच केली.
गप्पा, तुझे नातेवाईक होते ते.
या गाडीला माहिती आहे ना,
ह्या गार्डनला तर तुझ्या यांची सभा भरली होती, है की नाही?
सासरवाड्यांची, सासरकडे
तुझ्या तुझ्या माझ्या नाही नाही माझ्या सासरवाड्यांची, गप्पा बस.
ते सासरवाडी नसतात, सासरकडचे असतात.
माझ्या सासरकडच्यांची सभा भरली होती, तुझे भाऊबंद आले होते, गप्पा बस.
माझ्या सासरकडचे
इथे ना पावसाळ्यात म्हणजे आता लोणावळा दाखवायची काही एवढी गरज नाहीये, सगळ्यांना तो माहिती आहे. बट स्टील इकडे पावसाळ्यात हे सगळे जे धबधबे आहेत ना, ते सगळे असे छान वाहत असतात. आहे अजून पण आहे बघ तिथे.
बाबा ते मेंटल
जाऊ दे,
जाऊन तरी दोन डबल रस्ता आहे ना काय
ते काय करायचं, गावाले असतात.
गावाला.
चालू आहे. मी पण स्ट्रेस करून जेव्हा लोणावळ्यातून ट्रॅव्हल करते ना, ते पण काय पण म्हण, तेव्हा छानच वाटतं ना.
ये हुए पे पछतावा.
काय बोलू,
अब का सच्ची सच्ची बात बतावत है.
खरं खरं सांग. सच्ची बात, सच्ची बात नाही, काही नाही अजिबात. मस्त वाटतं, छान वाटतं, छान वाटतं.
याच गोष्टीमुळे नाही वाटत, याच गोष्टीमुळे नाही वाटत.
हा अरे पहिल्यांदा भेटलो इथं आपण.
अरे मी पहिल्यांदा भेटते ना, का भेटत
का भेटलो म्हणजे? अरे आज एप्रिल फुल आहे, तू एप्रिल फुल बनवतोयस मला.
गेला.
हा तर एप्रिल मध्ये असतो पूर्ण महिना, तू म्हणून मला कसं हे करतोय, खोटं खोटं बोलतोयस, मला माहिती.
आता नोव्हेंबर मध्ये एप्रिल फुल झाला होता
<laughs> नोव्हेंबर मध्ये एप्रिल फुल, वा रे वा.
2012-13ला, 13ला.
अच्छा 12 साल तरी आठवत आहे का?
आता मीच बोलतो ना, अशा गोष्टी आठवू नये माणसाला.
आला मोठा. हा वाईट गोष्ट आठवण आहे का?
नाही आठवू
आता कलच असताना बरं बोललं असतं, बाबा आईला का बोलतोयस?
बाबा बाबा
अजिबात नाही, अजिबात नाही.
सर्वांचे खंडाळा शहरामध्ये सहर्ष स्वागत.
सहर्ष स्वागत. आणि एवढे वर्ष लोणावळ्यात राहून, लोणावळ्यात येऊन, लोणावळ्यामध्ये एवढे वर्ष अफेअर करून कधी मला एकदा एक तलावात नाही घेऊन, म्हणजे तलाव दाखवायला घेऊन नाही गेलाय, <laughs> तलाव दाखवायला नाही घेऊन गेलाय.
तलावात कधी येऊन तलाव घेऊन का तुला बुडवायचा होता.
हे आहे लोणावळा, सॉरी खंडाळा ना, खंडाळा मार्केट.
सगळे मित्रमंडळी इथंच राहतात.
येस, सगळे मित्रमंडळ इथेच आहे.
गायकवाड
आणि आता कोणालाही फोन करणार नाहीये, जेवढे व्लॉग बघत असेल त्यांना पण सॉरी, because खूप घाई आहे. पॉसिबल झालं तर आम्ही संध्याकाळी कॉल करू. येस, इथे लोकेश राहतो.
हे बाई नवीन
आवडता पॉईंट
येस, टपरी पॉइंट.
सगळ्यात चांगला, म्हणजे तो पॉईंट असा होता की आवडता पण तेवढाच.
तो पॉइंट असा होता की तिथे भरपूर सारे इमोशनल आपले देवाणघेवाण झाल्या होत्या. तिथे खरी अटॅचमेंट होती, ती म्हणजे ही टपरी. आता बंद आहे. इकडे आतमध्ये गेलो की इथे किरण राहतो, पटेकर राहतो, अभि राहतो. इकडे कामत हॉटेल, जिथे जिथे जेवणापेक्षा डबल नाश्ता करायचो आम्ही.
नाश्ता बाई एवढी खायची, एवढी खायची डोसे.
ही बाई
हा मग खायची ना दोन डोसा, हा मसाला डोसा ते पण, त्याच्यानंतर फ्राईड.
काय काय
मेन प्लेस जिथे आपण भेटलो, तिथे मी खूप साऱ्या गोष्टी शिकलो.
हा,
त्याला
तुम्ही जर ना बरेच वर्षांपासून किंवा मला वाटतं 2 वर्ष झाले आपल्याला चॅनल सुरू करून, 2 वर्ष झाले आपल्याला चॅनल सुरू करून, आणि मागच्या एका वर्षामध्ये मी एक व्लॉग टाकला होता जिथे आम्ही लोणावळ्याच्याच एका रिसॉर्ट किंवा फार्म हाऊस टाईप काहीतरी होतं, तिथे आपण आलो होतो. तर तेव्हा मी डेला ॲडव्हेंचर आतून दाखवलं होतं, तर तो व्लॉग तुम्ही बघू शकता.
माने
अच्छा, हे वालं आहे मानेचं? हो हो, हेच नवीन.
माने नाही, माने माने पाणी नाही, ओनर ओनर तिकडे
<laughs> म्हणजे पाणी वाटलं. हे बघ साठे मिसळ.
गाडी पकडलं चिंकी.
हे आहे लोणावळ्याचं मेन मार्केट. हे रामाकृष्ण हॉटेल. या हॉटेलमध्ये आम्ही आतापर्यंत मला वाटतं 2-3 वेळा गेलेलो. इथे वांग्याचं भरीत खूप सुंदर मिळतं.
आणि इकडे एक वडापाव आलाय.
फेमस वडापाव ना हाच ना?
हा गोल्डन गोल्डन
हा,
आपला शिर्के बंधू, शिर्के बंधू, सॉरी लोणावळ्याचे शिर्के बंधू.
गोल्डन.
तिकडे स्टारबक्स झालं,
स्टारबक्स झालं जिथे काय होतं, शिवसागर होतं ना?
एक हॉटेल होतं तिकडे.
<laughs> हो, नाश्ता वगैरे मिळायचा नॉर्मल.
नाही नाही, आपण भेटलो होतो पहिल्यांदा.
हो, पहिल्यांदा आपली डेट, ऑफिशियल डेट आपली तिकडेच झाली होती. तो फोटो आहे ना तुझ्याकडे?
हो आहे ना, काय करणार, डेपो आहे.
हे डेपो आणि हा पुढे मॅप्रो गार्डन.
अरे, गाड़ी पे बैठा हूँ, 14 रुपए से माल लाया, ये साइज का और लाल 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 एकदम.
मी कलशला घेऊन आलो होतो ना एकदा, तेव्हा मी त्याला काय सांगत होते माहिती आहे? इथे ना ट्रेनिंग चालू होती लहान म्हणजे मुलांची. तर मी त्याला सांगितलं की जर तू त्रास दिला ना, ही वाली बोर्ड बोलला, हा मग मी येतो, हे सोल्जर्स आहेत, मग मी येतो. मिलिटरीत जायचं तुला तर? हा. आणि आजीकडे पोचलो.
Let's go back to Airoli. Back. इकडे माझं फेवरेट प्लेस आलं. इथे खूप सॉफ्ट टॉईज आहेत, भरपूर सॉफ्ट टॉईज आहेत. आणि याच्यापैकी आम्ही कलर्ससाठी एक डोरेमॉन आणि पिकाचू घेतलाय आणि ते खुश होणार आहे.
100 सुट्टे आहेत का? हा छोटा दिला का त्याने?
नाही आहे बाबा, नाही नाही, हाच आहे हा, बरोबर, हा पण मोठा आहे. हा नाही, मम्मी होमली नाही, मम्मी होमली फूड असं आहे ते, मम्मी होमली.
100 सुट्टे आहेत का? घरी
रडतंय काय?
पप्पी नको घेऊ नको वाटायला.
रडतंय?
जरा तुम्हाला का?
अरे बास, मी पण इकडे बघितलं बघितलं किती काय झालं तरी. रोया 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 रोया. हाय गाईज, सो आपण इथे हा इथून इथे खंडाळाचा रोड आहे. सो आता हा खंडाळावरून आपण इकडून आलो आणि इथे लोणावळ्याला एंट्री होते. सो याच्या एंट्रन्समध्येच आपल्या एका मित्राने धनंजय चिक्कीज म्हणून स्टार्ट केलेलं आहे. तर मी त्यांचं नवीन स्टोअर पण तुम्हाला दाखवते.
इथे खूप साऱ्या चॉईसचे म्हणजे व्हरायटीज भरपूर आहेत चिक्कीजमध्ये किंवा स्नॅक्समध्ये. आणि हे चणे मला वाटतं 6 महिन्याची व्हॅलिडिटी असते, की 6 महिन्यापर्यंत हे खराब होत नाही. याच्यामध्ये खूप सारे आपल्याला इथे व्हरायटीज मिळतील. चाट आहे, पुदिना आहे, then salted आहेत. इकडे पेरी पेरी पण आहेत. ओके, आणि इथे पॅकेट आहेत, म्हणजे कसं कॉम्बोज आहेत सगळ्याचे छोटे छोटे. राधा चिक्कीज नक्की भेट द्या.